प्रणाम मित्रांनो, आज दिनांक 22 मे 2025 आहे. आज गुरुवार आहे. आजचा अंबाशी गावामध्ये आलेलो आहे मी. समयगिरी बाबाचे इथं निवासस्थान आहे या ठिकाणी. इकडे आतमध्ये सध्या बाबा बसलेले आहेत, थोडे भक्तमंडळी आलेले आहे, त्यांच्यासोबत बाबा थोडेसे वार्तालाप करू राहिले. आम्हाला वाटतं थोडंसं मग बाहेरचं शूटिंग वगैरे घेऊ इथं, त्यासाठी आलेलो इथं. तर बघा तुम्ही, आज मस्त एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. रात्री पाऊस झालेला आहे खूप या ठिकाणी. तर बघा, प्राचीन वटवृक्ष काशी केव्हाचा महाराज, नवनाथ महाराज?
काशी याच्यातलं.
काशीचा आणि हा एकच आहे ना?
हो हो.
हा, ज्या टायमात काशीचा वटवृक्ष लावला होता त्यावेळेस बी ह्याचं बी आगमन झालं होतं असं सांगतात या ठिकाणी. तर 4 एकर रानामध्ये आहे ना, असंच आहे ना कृष्ण?
हो.
हां, तर 4 एकर रानामध्ये पूर्ण फैललेला होता वटवृक्षाची शाखा पूर्ण. आता इथं हे पहा, इथं एक झाड फैललेलं आहे या ठिकाणी. इकडे पूर्ण पूर्ण पहा, इकडे चारी बाजूनं झाड, म्हणजे 4 एकर शेतामध्ये पूर्ण फैललेलं होतं हे. तुम्ही बघू शकता. आता खूप प्रसन्नता वाटते या ठिकाणी. मी 2 वर्षानंतर आलो. खूप बाबा बी हिमालयात गेलेले होते काही साधना, आणि गाणगापूरला बी होते बाबा. तर गाणगापूरला बाबा इकडे आले मागच्या महिन्यात, आता मी चालू आहे. आणि मी तिकडे गेलतो गाणगापूरला पहिली बार मी माझ्या जीवनामध्ये. कर्नाटकमध्ये ते दत्तात्रय महाराजाचं जन्मभूमी ती गाणगापूर. हां, तर त्या ठिकाणून दर्शन वगैरे करून आलो. चला म्हटलं, बाबांनी बी बोलवलं तर समाधान या म्हणत तुम्ही जसं, मग आलो मी इकडे. हे बघू शकतो वटवृक्ष पहा वर किती करायचा. इथे शिवशंकराची इथं मूर्ती बी विद्यमान आहे. इथं पूर्ण परिसर एकदम प्रसन्न झालेला आहे. पाणी पडला रात्रभर, एकदम थंडावा आलेला आहे. तरी पण ऊन खूप तपू राहिलं, वरी बादल आलेले आहेत खूप आहे. वरी बघू शकता, कॅमेरा थोडासा वरी घे तिकडे भाऊ, आभाळाकडे, ढगाकडे. हां, तिकडे पहा ढग आलेले आहेत खूप आभाळामध्ये. आणि गरमी बी करू राहिलं, काय सांगतात नाही. थोड्या वेळाने संध्याकाळी पाऊस बी येण्याची शक्यता आहे या ठिकाणी. या इकडे थोडंसं समोर. पशु पक्ष्यांची चिवचिवाट, एकदम प्रसन्न वातावरण वाटतं या ठिकाणी आलेलं आहे का नाही? काय होतं?
काही नाही, खाली काच होता.
इथं मानपुरी महाराजांचे समाधीस्थान आहे या ठिकाणी. इथे दत्तात्रयांचं मंदिर आहे इथं. आता पाय भरले चिखलाने, इकडे पायाकडे दाखवतो.
महाराज जमीन तिकडे महाराज.
हां, पाय चिखलाने भरलेले आहेत आमचे थोडे, पण आता तिथं पुढे तिथं जाऊ शकणार नाही आम्ही. तुम्हाला दुरूनच धावण्याचा प्रयत्न करू. इकडे शेती बाबांची पहिली इथं हे ठिकाण होतं. आता बाबांनी इकडे रूमा बी बांधलेल्या आहेत. पहिली स्वयंपाक रूम आहे बाबांची इथं. आम्ही तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा व्हिडिओ दावायचा प्रयत्न केलेला आहे मी तुम्हाला या ठिकाणचा. हे बघा, आता पॅक कुलूप लागेल समोर. आता उघडू शकतो का? हो, लई दिवस झाले उघडली नसेल बाबा, नाही ना?
पाय जा, हलून उघड जा.
हो का?
काही असू शकते आत.
हो हो हो, इच्छुक वाटायची भीती. इथे बाबा इथं स्वयंपाक वगैरे करत होते आम्ही. आता काय नाही, आता घेऊ का लावून? स्वयंपाक करू. कोण नाही आता आतमध्ये. इथं चूल वगैरे आम्ही स्वयंपाक वगैरे करत होतो या ठिकाणी. आता बाबांनी ही रूम बंद केली, तिकडे नवीन रूमा बांधलेल्या आहेत, नवीन खोल्या. त्याच्यामुळे आता इकडे काही बंद केलेलं आहे बाबांनी. जुनी झाली ना खूप जुनी. ते जुने फोटो वगैरे देवांचे लावले इथे, भोलेनाथ, माता पार्वती, सगळे शिवशंकरांचे फोटो वगैरे. दरवाजा लावून घेतो.
खूप नवीन रूमा बांधकाम केलं तिकडे बाबांनी, त्याच्यामुळे आता इथे स्वयंपाक वगैरे काही बनवत नाहीत बाबा इथं आता.
इकडे जाऊ आपण ओके करा पाय धो.
इकडं बाबाची शेती आहे. इकडे पहिले गाई वगैरे राहत होते बाबांची, आता गाई वगैरे काही नाही बाबाची. ते तिकडे आंब्याचं झाड आहे पलीकडं. हां ते तिकडं.
वारूळ वारूळ वारूळ.
हां इथं वारुळ बी इथं, तिकडं आंब्याचं झाड आहे ते तिकडे समोर. इथे घास वगैरे लावलेलं आहे, बाबाची शेती आहे इथं ही सर्व. कालच पाऊस झाला आहे खूप.
विहीर घेतली ती.
हां आता विहीर बी घेणार आहेत ना बाबा. हां समयगिरी बाबा आतमध्ये बसलेले आहेत, आलेले आहेत ते. ते बी शूटिंगमध्ये दाखवीन तुम्हाला मी.
पाय धो आता आपण ओके करू इकडे पाय धो मग इकडे.
हां हो.
चालेल ओके करू इकडे पाय धो.
हां हे दत्त मंदिर आहे समोर, हे तर वटवृक्ष आहे प्राचीन. इथं मानपुरी महाराजाची समाधीस्थान. आणि इथं राधा माताजी इथं काय म्हणता येईल ना समाधी, हां राधा माताजी बी समाधीस्थल आहे इथं.
समाधी.
परवा दिवशी कार्यक्रम आहे.
हां या गुजरातच्या तिथं फोटो बी दाखवतो तुम्हाला तो. गुजरातच्या आहेत ना माताजी? हां हां गुजराती गुजराती गुजरातीत माताजी राधा माता.
गुजरात
युवा म्हणजे हां युवावस्थेमध्ये आल्या होते इथं. नंतर मग त्यांनी एकदम संन्यास गृहस्थामधून संन्यासी धारण केला.
संन्यास
त्यांचा विवाह वगैरे झालेला होता. नंतर त्यांनी मग त्यांच्या मनामध्ये वैराग्य उत्पन्न झालं. नंतर मग डायरेक्ट त्यांनी घरबार सोडून इथं आल्या त्या. नंतर मग हां जीवन हे तर जुन्या रूम आहेत आता या.
हे ते रूमा बांधल्या त्या पहिले जुनं.
जीवन आजीवन इथं राहिल्या त्या माताजी. ईश्वरांची भक्ती वगैरे केली, दत्तात्रय महाराजांची खूप परमार्थामध्ये ईश्वर तत्वामध्ये खूप एकाग्र झाले होते त्या, आहे का नाही. भक्तिमय जीवन जर व्यापन केलं त्यांनी, इथंच राहिल्या बाबांच्या सानिध्यामध्ये. आणि नंतर मग त्यांची समाधी इथं बांधलेली आहे. हे तर तुम्हाला त्यांचा युवावस्थेतला फोटो दाखवतो तुम्हाला. राधा मातेची समाधी आहे ना या इकडे समोर गुजरात. हा त्यांचा युवावस्थेतला फोटो आहे राधा माता. त्या समाधीच्या ते ना त्यांचा युवावस्थेमधला फोटो आहे, बघू शकता तुम्ही, ठीक आहे ना.
आणि हे ज्ञानंद बाबा ते आणले होते ते बाबा इथं.
हां त्यांनी हां जुने फोटो आहे ते गुजरातचे. बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्या बी होत्या वाटते माताजी.
हो.
हां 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 बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांचे जीवनसाथी त्यांचे मिस्टर बी बॉलिवूडमध्ये काहीतरी असतील तिच्यामध्ये याच्यामध्ये रोल वगैरे करत असतील. त्यांच्या मनामध्ये वैराग्य उत्पन्न झालं. नंतर त्यांनी पूर्णच घरबार सोडून दिलं. काहीतरी होतं जीवनामध्ये, काही सांगता येत नाही.
आणि हे ओंकारेश्वरून आणले ते बाबा ज्ञानंद बाबा सरस्वती ते महाराज.
हां ओंकारेश्वर, अच्छा. हां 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 अच्छा महाराजाचे
महाराज हे गुरु महाराज.
गुरु महाराज, बरोबर, आपल्या समयगिरी महाराजांचे आहे ना.
हां
तर चला मित्रांनो, थोडंसं आम्ही पाय वगैरे धुतो थोडे नळाखाली तर पाण्याखाली, नंतर मग आणखी तुम्हाला बाकीचा बी परिसर दाखवतो तुम्हाला. आज ठरवलं मी, आज नेहमी करता मी हिंदीमध्ये जास्त करून माझे यूट्यूब चॅनलचं नाव मेरी अधुरी जीवन यात्रा आहे, पण हमेशा माझे हिंदीमध्ये व्हिडिओ असतात. पण मला वाटलं की चला थोडंसं आपली मातृभाषेमध्ये बी आज एखादा व्हिडिओ टाकावा यूट्यूबवर.
महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्राचा आहे ना मी, पण जास्त करून माझे हिंदीमध्येच व्हिडिओ असतात. पण आज खूप इच्छा झाली की चला म्हटलं मराठी भाषेमध्ये आज एक व्हिडिओच बनवू द्या. तर या ठिकाणी मी माझ्या पहिली बार मराठी भाषेमध्ये व्हिडिओ तयार करत आहे.
मस्त आता आपण चांगला
हो, ते बी सांगू हातपाय धुतो मी काय. घ्या पाणी घ्या.
डबका
हां बरं, जमलं. ओके. <laughs> पाय भरले ना चिखला नाही, तिकडं खूप पाऊस झाला ना तिथं एकदम चिखल वगैरे. हा तसं तसं राईट, क्या बात आहे भाई कृष्णा. असं हां, पाय धुरल तर बस धरूनच घ्या आता, तिकडून नको. हां बस,
पाय भरते ना तुझ्या.
हां तिकडे नको, तिकडं नको, तिकडं नको, तिकडं नको, बस बस. तिकडून इकडून कट करून आता. हां
तुझे दुई पाय चल आता ओके कर.
सवेरे सकाळी तर आंघोळी वगैरे केले आम्ही, आणि हे तर कपडे गिपडे इथं सुकायला टाकले. तर हे तर खाली नदी नदी वाहती इथं खाली नदी नाला पाण्याचं झरणा.